वंचित बहुजन आघाडी धुळेच्या सभासद नोंदणीस सुरुवात. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील संतोषी माता चौकात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सभासद नोंदणी प्रारंभ करण्यात आली. यावेळेस उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष बापूसाहेब रविकांत वाघ, धुळे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, उत्तर महाराष्ट्र आबा खैरनार, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, महेंद्र बोरसे, जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, जिल्हा सचिव दिलीप बोरसे, शहर अध्यक्ष फखरुद्दीन खाटीक, शहर सचिव मुस्तकीन पठाण, रहीम पटेल आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सदस्यांच्या सदस्य नोंदणी करायची असेल त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
त्यामुळे आज आमची ही श्रद्धा मोहीम अतिशय यशस्वीपणे राब यशस्वीपणे चालू आहे. आम्ही आवाहन करतो, ज्या ज्या सभासद ज्या ज्या लोकांना अजून वंचितचा सभासद व्हायचं आहे त्यांनी व्हावं. आम्ही गावोगाव ती मोहीम राबवतो आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.